इकडनं नीट घे ना त्याची शॉल रोहित. इकडनं जरा नीट. त्यात ते हे येत आहे.
आता येते.
असं हवंय रे, असं हवंय. असं गेलंय.
आता पिनअप कर. मी हात मागे करतो आणि मी हात पुढे करतो.
अतुल.
अतुल, काय चालू आहे? काय सुरू आहे?
ही ॲक्च्युली मेहनत सुरू आहे प्रिन्सचे दोन्ही हात लपवण्याची.
त्याला ठाकूर बनवण्याची.
ठाकूर
प्रिन्सचा ठाकूर का झालाय हे बघायचं असेल तर पाहत राहा आदिशक्ती, सोमवार ते सोमवार.
ते तुम्हाला कळेल. रविवार.
सोमवार ते सोमवार कंटिन्यू.
सोमवार ते रविवार रात्री 9 वाजता.
चला.
प्रिन्स बना ठाकूर.
ठाकूर. हात कहा गए ठाकूर?
अभी देख.
ठाकूर, हात कहा गए?
ये रे.
प्रॉपर ठेवले मी, असे ठेवले.
ठीक आहे, बघ.
हा.
काय झालं का?
होय, नकाशात दाखवल्याप्रमाणे दिशा.
पण काय त्याचं काय आता?
भद्रा कोहेर गेले माहिती आहे तुम्हाला?
हो.
रोल रोलिंग आणि थोडं काय झालं कळत नाही. ऍक्शन. नरबईसाठी गेले तिकडे माणसं. लवकरात लवकर त्या नरबई होऊ देत या भद्रा.
पत्रा, काय झालं? झालं का?
हो, नकाशात दाखवल्याप्रमाणे दोन बळी द्यायचे आणि त्या दोन माणसांना त्या कोरोनाला ठरलेल्या ठिकाणी न्यायला सांगितले.
अगं, पण तो कोरोना काम करेल ना नीट? नाहीतर काहीतरी गडबड करेल, काहीतरी एकाचे दोन करून ठेवेल.
नाही करणार, नाही करणार. सगळं समजावून सांगितलंय, सक्त ताकीद दिले मी, त्यामुळे आता काहीही गडबड होणार नाहीये. प्रिन्स, आजच बळी द्यावे लागणार आहेत. एकदा का बळी दिले ना की मग तो चेटकोबा त्या आदिशक्तीला संपवेल.
ते सगळं ठीक आहे, पण मला एक कळत नाही आहे. ते सगळं ठीक आहे, पण मला एक कळत नाही आहे. दोन बळी देण्यासाठी चेटकोबांनी तेच ठिकाण का निवडलं? उंबरगाव का?
चेटकोबाचं ते गाव निवडण्यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल.
पत्रा.